नमस्कार मंडळी, Ek Paulpudhe या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी विज्ञान विषयाचे गटकार्य म्हणून आपत्ती व्यवस्थापन या घटकावर पोस्टर बनवून त्याचे सादरीकरण केले. या सादरीकरणाचाच हा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. चला तर पाहूया आपत्ती व्यवस्थापन या घटकावर केलेले सादरीकरण. नमस्कार मंडळी, पी एम श्री केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ, तालुका पन्हाळा या प्रशालेतील इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी आपत्ती व्यवस्थापन या घटकावर पोस्टर बनवून गटकार्य सादर केलं. हे सादरीकरण आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तेच सादरीकरण शाळेमधील इयत्ता पहिली ते सहावीच्या विद्यार्थ्यांसमोर आपापल्या गटांनी केलेलं आहे. नमस्कार. विविध प्रकारच्या आपत्ती, त्यांची कारणे, त्यापासून होणारे परिणाम आणि त्यावेळी करावयाची योग्य काळजी, तयारी, पूर्वतयारी याबाबत आम्ही गटकार्य गटकार्यातून पोस्टर बनवले आहे. आपत्ती म्हणजे काय? सर्वप्रथम आपण आपत्ती म्हणजे काय बघूया. ज्या घटना अचानक घडून माणसांचे, प्राण्यांचे व मालमत्तेचे मोठे नुकसान करतात त्यांना आपत्ती असे म्हणतात. उदाहरणार्थ पूर, भूकंप, चक्रीवादळ, अपघात, आग, भूस्खलन, दुष्काळ इत्यादी. आपत्ती व्यवस्थापनाचे प्रकार या पोस्टरमधून दाखवलेले आहेत. मुख्य प्रकार नैसर्गिक आपत्ती आणि दोन मानवनिर्मित आपत्ती. नैसर्गिक आपत्तीमध्ये पूर, भूकंप, चक्रीवादळ, दुष्काळ, भूस्खलन इत्यादी. तर मानवनिर्मित आपत्तीमध्ये आगीचे स्फोट, रासायनिक गळती, वाहन अपघात, प्रदूषण, गर्दी इत्यादी. या सर्व आपत्ती आपल्याला सतर्क राहण्याचा आणि सज्ज राहण्याचा संदेश देतात. त्यापैकी काही आपत्ती भूकंप व्यवस्थापन. भूकंप होण्याची कारणे, भूकंपाच्या वेळी डक कव्हर होल्ड म्हणजेच खाली वाकणे, टेबलाखाली बसून डोके व शरीराचे संरक्षण करणे आणि घाबरून न पळण्याचा संदेश दिला आहे. पूर व्यवस्थापन. या पोस्टरमध्ये पावसाळ्यात नदी नाले ओसंडून वाहिल्यास काय काळजी घ्यावी, पाण्यात अनाठाई जाणे टाळा, उंच जागी स्थलांतर करा, आवश्यक कागदपत्रे व औषधे सुरक्षित ठेवा असे संदेश दिले आहेत. आगीपासून बचाव. घरात, शाळेत किंवा इमारतीत आग लागल्यास करावयाच्या गोष्टी या गट गटकार्यातून दाखवल्या आहेत. वीज स्विच बंद करणे, धूर जास्त असल्यास नाक तोंड कपड्याने झाकणे, लिफ्ट न वापरता जिन्याने खाली जाणे, तसेच अग्निशमन दलाला त्वरित कळवणे. आपत्कालीन पिशवी, इमर्जन्सी किट, आपत्ती व्यवस्थापनाचा हा मुख्य भाग. आपत्तीच्या वेळी तयार ठेवायच्या वस्तूंची यादी: पिण्याचे पाणी, कोरडे अन्न, टॉर्च, बॅटरी, प्रथमोपचार पेटी, ओळखपत्रांच्या प्रती, मोबाईल चार्जर आणि औषधे. आपत्ती येण्यापूर्वी काय तयारी घ्यायची किंवा काय काळजी घ्यायची किंवा आपत्तीच्या वेळी आपलं वर्तन कसं असायला पाहिजे. आपत्ती टाळता येत नाही, पण तिचे नुकसान कमी करता येते. यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी: शाळा व घरांमध्ये आपत्कालीन मार्ग, इमर्जन्सी एक्झिट माहिती असणे, महत्त्वाचे फोन क्रमांक पाठ करून ठेवणे, एकशे बारा आपत्कालीन सेवा, अग्निशमन दल, पोलीस, रुग्णवाहिका इत्यादी. अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत माहिती स्वीकारणे, लहान मुले, वृद्ध आणि अपंग व्यक्तींना प्रथम मदत करणे. या आपत्ती व्यवस्थापनामध्ये विद्यार्थ्यांची भूमिका काय आहे? विद्यार्थीसुद्धा आपत्ती व्यवस्थापनात महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. शाळेत होणाऱ्या मॉकड्रिलमध्ये सक्रियपणे सहभागी होणे, मित्रमैत्रिणींना व कुटुंबियांना योग्य माहिती देणे आणि आपत्तीबाबत सजग करणे, गोंधळ न घालता शिस्तीने व सुरक्षिततेच्या नियमांनुसार वागणे, स्वतः वागून आपल्या कुटुंबातील, परिसरातील सर्वांना त्याबाबत जागरूक करणे. आपत्ती येते तेव्हा घाबरण्याऐवजी सतर्कता, सज्जता आणि सुरक्षितता हे तीन शब्द लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे. आपत्ती टाळता येत नसली तर योग्य नियोजन व व्यवस्थापनाने तिचे नुकसान कमी नक्कीच करता येते. हा संदेश या गटकार्यातून सादर केलेल्या आपत्ती व्यवस्थापनाच्या पोस्टरमधून इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी इयत्ता पहिली ते सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी दिलेला आहे. हेच गटकार्यातून दिलेले संदेश आपण या पुढील ध्वनिचित्रफितीमधून पाहणार आहोत. या गटकार्यासाठी विज्ञान विषय शिक्षिका आदरणीय सौभाग्यवती कुंजन सातपुते मॅडम, त्याचबरोबर मुख्याध्यापक आदरणीय श्रीयुत तानाजी घरपणकर सर यांनी अनमोल मार्गदर्शन केले. यासाठी आदरणीय संजय ठाणेकर सर यांनी सहकार्य केले. चला तर पाहूया पी एम श्री केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ या प्रशालेच्या इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी आपत्ती व्यवस्थापनाचे धडे गटकार्यातून गिरवले आणि तीच शिकवण इयत्ता पहिली ते सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या पोस्टरमधून त्यांनी संदेशाद्वारे, सादरीकरणाद्वारे दिलेली आहे. ही जनजागृती खूप महत्त्वाची आहे. सर्व विद्यार्थ्यांचे, त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षक, मुख्याध्यापक या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चला तर पाहूया गटकार्याचे सादरीकरण. जय हिंद. व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच आपण कमेंट बॉक्समधून लिहा. सूचनांचे स्वागत. चला तर पाहूया आपत्ती व्यवस्थापनाचे धडे इयत्ता सातवीच्या गटकार्याच्या सादरीकरणातून. धन्यवाद. जय हिंद.
My name is Ranveer Singh Patil. नैसर्गिक आपत्ती, त्यातीलच एक आपत्ती फेमाइन म्हणजेच दुष्काळ, त्याबद्दल आम्ही काय माहिती सांगणार आहे माहिती सांगणार आहे. पावसाअभावी चांगले पीक येत नाही, शेतकरी त्यांची घरे गमावतात.
Good morning all of you. My name is Ruturaj Vijay Patil. मी तुम्हासनी फेमाइन याबद्दल, फेमाइन नैसर्गिक आपत्ती याबद्दल एक एक आपत्ती, तिचं नाव दुष्काळ याबद्दल एक माहिती सांगणार आहे. Water shortage which river and ponds cup, so people people and animals do don't give enough water to drink. विहीर विहीर नद्या त्यामुळे आणि तलाव ओसरतात, कोरडे पडतात कोरडे पडतात. लोकांना व प्राण्यांना पुरेसे पाणी मिळत नाही.
Good morning. Good afternoon, all of you. My name is Aditya Zambilkar. Food shortage: when crops fail, there is less food available for people and animals. सजीवांना अन्नाची कमतरता पड- पडते. Thank you. Thank you.
My my name is Yashraj Urade. आज आम्ही सर्वजण तुम्हाला नैसर्गिक आपत्ती महापूर याविषयी माहिती सांगणार आहे. तसेच महापूर तसेच महापुरापासून बचाव होण्यासाठी आप आपण कोणकोणती उपाय उपाययोजना करावी याचीही माहिती सांगणार आहे. धन्यवाद.
Good afternoon all of you. My name is Aniruddha Sandeep Pawar. मी तुम्हाला अ, मी तुम्हाला नैसर्गिक अ, आपत आपत्ती संस्थापन याबाबत क- या या माहिती सांगणार आहोत. Protective measure in view view of flood. महापूर महापूर महापुरावर संरक्षणात्मक संरक्षणात्मक उपाययोजना. एक, construction of small dams in in mountains region. डोंगराळ प्रदेशात लहान धरणे बांधणे. दोन, कन्स्ट्रक्शन ऑफ पर्क्युलेशन टँक. पाझर तलावाची निर्मिती करणे. तीन, making rivers bed flat flat. नद्यांचे पात्र कृत्रिमरित्या पार पाड अ, कृत्रिमरित्या सरळ करणे. चार, कल्टिवेशन ऑफ न्यू फॉरेस्ट. नवीन जंगल लागवड करणे. पाच, कनेक्टिंग रिव्हर्स. नद्या जोडणे. धन्यवाद. Thank you.
आज मी तुम्हाला लाइटनिंग स्ट्राईक विषयी काही अ, माहिती सांगणार आहे. Lightning strike. You probably know that when there are electrically charged cloud in the sky, electricity is attracted toward a tall building or a tree. विद्युत प्रभारित विद्युत प्रभारित ढग विद्युत प्रभारित ढग आकाशात असताना उंच इमारत, झाडे यांच्याकडे वीज आकर्षित होते. जेव्हा विरुद्ध विद्युत प्रभार निर्माण होतो तेव्हा वीज पडते. Thank you.
Good afternoon. My name is Riya Anil Chogle. Effect of lightning strike. Not all lightning strike the ground. In fact, about ninety-five percent of the lightning flashes are limited to the sky. Only five percent lightning reaches the ground. सर्वच सर्वच विजा आकाशा सर्वच विजा खाली पडत नाहीत. पंच्याण्णव टक्के विजा आकाशातच असतात. फक्त पा फक्त पाच टक्के विजा जमिनीपर्यंत पोहोचू शकतात. The world mortality rate due to lightning is low. However, survivors of lightning strike suffer long-term effect. Immediate tr- treatment of lightning affected person can save their life. वीज प्रभारित व्यक्ती वीज प्रभारित व्यक्ती मृत्युमुखी पडण्याचे प्रमाण जागतिक स्तरावर कमी असले तरी मृत्यू न मृत्यू न ओढवलेल्या मृत्यू न ओढवलेल्या लोकांवर विजेचे विजेचे परिणाम झाले आहेत. वीज प्रभारित व्यक् वीज प्रभारित व्यक्ती व्यक्तींना त्वरित इलाज करा, त्यांचे जीव वाचवा.
Good afternoon, all of you. My name is Aradhya Sandeep Patil. Me uh, precautions of a lightning strike. Do not uh, do not stand on open ground or below a tree. म्हणजे कधीही खुल्या मैदानात किंवा झाडाखाली उभे राहू नका. Do not stand near an near an electric pole or telephone pole or tower, et cetera. कधीही कधीही अ, विजेच्या खांबाजवळ किंवा टेलिफो टेलिफोनच्या खांबाजवळ, टॉवरजवळ इत्यादींजवळ उभे राहू नका. Take care to keep a distance of fifteen feet between any two person. दोन व्यक्तींच्या दोन व्यक्तींमध्ये पंधरा फीट अंतर असावे. Do not use plug plugged in electric appliance. प्लगला जोडलेली विद्युत वा विद्युत उपकरणे वापरू नका. Swimmers and fishermen should immediately come come out of a water. Swimmer किंवा मच्छीमारी करणारे लोक जर पाण्यात असतील तर पाण्याबाहेर यावेत. Lightning conductor fitting on your house. आवश्यकता असेल तर आपल्या घरावर तडितरक्षक बसवून घ्यावे. धन्यवाद. Thank you.
Good afternoon all of you. मी आज तुम्हाला नैसर्गिक आपत्तीविषयी एक आपत्ती सांगणार आहे, ती म्हणजे वॉल्कॅनो. वॉल्कॅनो म्हणजे अ, ज्वालामुखी. When this substance come out of the earth crust in an eruption and start flowing, it is called a volcano. हे पदार्थ भू हे पदार्थ भूपृष्ठावरून भूकवचावरून बाहेर पडून त्यांच्या पृष्ठभागावर उद्रेक झाला की उद्रेक झाला की उद्रेक झाला की
बाहेर पडतात.
बाहेर पडतात. त्यामुळे त्याला वॉल्के ज्वालामुखी असे म्हणतात.
Good afternoon, all of you. My name is Viraj Vishal Hargule. This picture is a volcano. Effects of a volcano. Volcano ज्वालामुखीमुळे काय होते? The chemical substances such as lava vapor, hot mud, sulfur, et cetera get collected on the surface of the earth and thereby mountains and mountains and hills are created.
बाष्प, गंधक इत्यादी या रासायनिक पदार्थामुळे टेकड्या व डोंगरांची निर्मिती होते. The atmosphere gets polluted due to the ash and gases ejected by the volcano. ज्वालामुखीमुळे वातावरण प्रदूषित होते. Often it rains as a result of a volcanic eruption. ज्वालामुखीमुळे पाऊस पडतो. Temperature rises due to hot gases. उष्ण वायूमुळे तापमान वाढते. Forest and settlements get buried under the hot mud. उष्ण चिखलामुळे जंगले व वस्त्या गाडल्या जातात. धन्यवाद. धन्यवाद.
हे टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
Everyone, my name is Shravani Chandrakant Mahadik. मी आज तुम्हाला disastermanagement म्हणजेच आपत्ती व्यवस्थापन यामधीलच एक आपत्ती म्हणजे क्लाउड बर्स्ट. क्लाउड बर्स्ट म्हणजे ढगफुटी. This picture is cloud burst. Next point, cloudburst is a localized and extreme event rainfall event defined by rain of a ten centimeter or more within one hour.
शीघ्र संघनन क्रियेमुळे अचानकपणे एखाद्या विशिष्ट भूपृष्ठावर शंभर सुमारे शंभर मिलीमीटर प्रति तास किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस पडत असेल तर त्याला ढगफुटी असे म्हणतात.
Next point, cloudbursts are more co- common in mountains regions due to a process known as orographic lift in this phenomenon.
काही वेळा पाऊस काही वेळा पाऊस देणाऱ्या ढगातून खाली आलेले पाणी पावसाच्या स्वरूपात जमिनीवर न पडता जमिनीवरील उष्ण तापमानामुळे त्याची परत वाफ होऊन ती त्या ढगांमध्ये सामा सामावली जाते.
Thank you.
Good afternoon good afternoon all of you. My name is Shraddha Rete. मी आज तुम्हाला नैसर्गिक आपत्ती मधील एक आपत्ती म्हणजे सुनामी याच्याबद्दल काही माहिती सांगणार आहे. चला तर मी मग आपण ती पाहूया. This picture show is tsunami. The causes of tsunami. काही सुनामीचे कारणे. One, tsunami is a big sea wave. Tsunami ही एक समुद्राची मोठी लाट आहे, जशी की जसे की ती एका शहराला बुडवू शकते. It it come after an earthquake. ती ती समुद्रात भूकंप झाला झाल्यानंतर येते. Tsunami wave are very strong. सुना सुनामीच्या लाटा सुनामीच्या लाटा खूप शक्तिशाली असतात.
They reach the land. ती जमिनीपर्यंत येऊन पोचते. Tsunami can can break houses. Tsunami घरे उद्ध्वस्त करते. Thank you.
Good afternoon all of you. My name is Shreya Santosh Bade. मी आज तुम्हाला नैसर्गिक आपत्तीमधील एक आपत्ती म्हणजे सुनामी याचे काही विघातक परिणाम सांगणार आहे. The effect of tsunami. सुनामीचे काही विघातक परिणाम. Buildings and other constructions are destroyed. मोठमोठ्या इमारती व बांधकामे नष्ट होतात. There is a large scale loss of life and financial loss. जीवितहानी जीव जीवितहानी व वित्तहानी मोठ्या प्रमाणावर होते. Boats boats and ships near the coast get damaged. किनाऱ्याजवळील होड्या व जहाजे यांची मोठ्या प्रमाणावर हानी होते. Trees get uprooted. Landslides take place on a large scale. झाडे मुळापासून उन्मळून पडतात व मोठ्या प्रमाणावर भूस्खलन होते. धन्यवाद. Thank you.
ते काय सांगणार आहेत का?